सालाबादप्रमाणे शिर्डी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात याही वर्षी संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. याप्रसंगी मोठ्या संख्येनं समाजबांधव उपस्थित होते. पुण्यतिथीचं औचित्य साधून गरजूवंत मुलांना यावेळी वस्त्रदान वाटप आणि खाऊचं वाटप करत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या पुण्यतिथी सोहळ्याप्रसंगी बाळासाहेब भास्कर नागरे, अजय नागरे, प्रमोद नागरे, संदीप नागरे, उदावंत मामा, संजय नागरे, मयूर आप्पा, गणपत उदावंत, अमोल माळवे, संजय कुलथे, सुनील नागरे, शांताराम शेठ, सागर मुंडलिक, शंकर उदावंत, सोहम मुंडलिक, मयूर उदावंत, प्रशांत माळवे, ॲडव्होकेट अभिषेक नागरे, प्रशांत मुंडलिक, मनोज डहाळे, सोमनाथ काजळे, वाल्मिक उदावंत, सतीश लोळगे, आशिष बाविस्कर आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा पुण्यतिथी कार्यक्रम पार पाडल्यानंतर शिर्डी येथील सुवर्णकार समाजाचे पुढील वर्षासाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या नूतन कार्यकारिणीत प्रतिकेश नागरे, सागर मुंडलिक, लखन नागरे, मनोज मयूर, अक्षय नागरे, अमोल माळवे, सागर नागरे, वाल्मिक उदावंत, उमेश लाड, धीरज मंडलिक, गोपाल दंडगव्हाळ, किशोर जाधव, आशिष बाविस्कर, ओम माळवे, चिन्मय नागरे, साईश राजेंद्र नागरे, हर्षद काजळे, शुभम नागरे, मीत नागरे, साईश नागरे, जय पोतदार, सोहम नागरे यांची पुढील वर्षासाठी निवड करण्यात आली आहे.
सर्वांना जय नरहरी. आज पुंडलिक भक्त संत शिरोमणी नरहरी महाराज यांची 738वी पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त सर्व जमलेले समाज बांधव तसेच भगिनी सर्वांच्या वतीने सर्वांना व इतर बांधवांना पुण्यतिथीच्या हार्दिक शुभेच्छा. संत नरहरी महाराज यांचा महिमा आपल्या सर्वांना तर माहितीच आहे. देवा मी तुझा सोनार या उक्तीप्रमाणे व त्यांच्या भक्तीतून या आपल्या सोनार समाजाची एक जागतिक लेवलची ओळख त्यांच्या माध्यमातून इतर सर्वांना झालेली आहे. तसेच नरहरी महाराज म्हणलं की देव पुंडलिकाचे भक्त व अखंड त्यांच्या हृदयात रामकृष्ण हरी या नामाचा चालणारा जप, यातून भक्ती कशी केली पाहिजे व भक्ती करत असताना त्याच्यातून आपलं कर्तव्य कसं बजावलं पाहिजे हे नरहरी महाराजांनी संपूर्ण समाजाला तसेच मानवजातीला दाखवून दिलेलं आहे. त्यांचं नाव जर आपण बघितलं तर नर हरी. आता प्रत्येक माणूस जो जन्माला येतो त्याला नर म्हणून संबोधलं जातं, पण आपल्या कर्तव्यातून आणि आपल्या भक्तीतून तो हरिपद कसं प्राप्त करू शकतो व त्याचं नाव या अखंडपणे या भूतलावर या ब्रह्मांडावर कसं लिहिलं जातं हे त्यांच्या रूपाने आपल्याला सर्वांना समजलेलं आहे. तर असे नरहरी महाराजांचे आपण सर्व भक्त आहोत, याचा मनस्वी आपल्याला तसेच बांधवांना सर्वांना आनंदच आहे. याच पद्धतीने पुढील वर्षी अगदी उत्साहाने व जोमाने आपण नरहरी पुण्यतिथी साजरी करू व त्यांनी आपल्याला दिलेली जी शिकवण आहे व संदेश आहे तो आपण समाजाला तसेच इतर मानवजातीला देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. हीच प्रार्थना मी सद्गुरू साईबाबा, देव पुंडलिक तसेच नरहरी महाराजांच्या चरणी करतो व आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
सर्वांना जय नरहरी. आज श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची 738वी पुण्यतिथी. नरहरी महाराजांचा ज्या काळात जन्म झाला त्या काळामध्ये दोन प्रकारचे भक्त होते, एक शिवभक्त आणि एक विष्णू भक्त. त्यांना शिव आणि शिव असे म्हणले जायचे. तसे नरहरी महाराज शिव म्हणजे शंकराचे भक्त होते. नरहरी महाराजांनी त्यावेळेस जो अवतार घेतला तो हनुमंतांचा. नरहरी महाराजांनी त्यावेळेस हा भेद संपवला आणि याच दिवशी या तिथीला श्री नरहरी महाराज विठ्ठलाच्या कटेवर विलीन झाले आणि त्या दिवसापासून नरहरी महाराजांची पुण्यतिथी आपण सोनार लोक इतर समाज साजरी करतो. आणि आज माझं खरंच भाग्य चांगलं का ज्या नगरीमध्ये साईबाबांनी सुद्धा हा समाज दोन समाजामधला भेद संपवला त्या ठिकाणी श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांची पुण्यतिथी साजरी होत आहे. साईबाबांनी जे आताच्या पिढीत केलं ते 700 वर्षापूर्वी श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांनी केलेलं आहे. आणि या पुण्यतिथीचा मुहूर्त इथं श्री अजय शेठ नागरे हे गरजूवंतांना कपड्यांचं दान.
श्री संत नरहरी महाराज की जय. श्री संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. श्री संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. संत शिरोमणी नरहरी महाराज की जय.